काय झालं नेमकी आतमध्ये? तुम्ही मतदान करायला गेल्यावर काय नाही काय नेमके झालं?
मी आत गेल्यावर ते म्हणले की तुमच्या नावावर वोटिंग ऑलरेडी झालेलं आहे, तुम्हाला मतदान करता येणार नाही. म्हटलं मी स्वतः आहे, माझ्याकडे सर्व पेपर्स आहेत. मी त्यांना सर्व माझं Aadhaar card, PAN card, driving licence दाखवलं. ते म्हणले थांबा तुम्ही पाच मिनटं. मला थांबून ठेवलं. थांबून ठेवल्यानंतर मला म्हणले की तुमच्या नावावर झालेलं आहे आता वोटिंग, तुमचे भाऊ बिन कोणी आहे का, करून गेले. म्हणलं केलेलं आहे. तर ते म्हणले तुमच्या भावा नावावर तुमच्या भावाने वोटिंग केलेलं आहे, ती रिकामी जागा आहे तिथं तुम्ही त्यांच्या नावावर तुम्ही वोटिंग करा.
ते सगळं झाल्यावरती तुम्ही तुमच्या भावाला फोन केला होता?
भावाला फोन केला मी, तर तो भाऊ म्हणला मी काय वोटिंग केलेलं नाही, त्यामुळे आता त्यालाही प्रॉब्लेम येणार आहे हाच.
म्हणजे एकंदरीतच एकमेकांच्या नावावर वोटिंग करून घेतात.
हा,
तुमच्या नावावर तुमच्या भावाचं करा म्हणतात, भावाच्या नावावर तुमचं करा म्हणतात.
तुम्हाला I D I D proof वगैरे काय मागतायत का आतमध्ये?
नाही, मी स्वतःच दाखवले त्यांना की बाबा माझं हे सर्व आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन्स आहे.
म्हणजे डॉक्युमेंट सगळे दाखवून देखील सुद्धा दुसऱ्याच्या नावावर वोटिंग करून घेतात.
हां, झालेलं आहे ते ऑलरेडी झालेलं आहे, त्यामुळे तर हा प्रॉब्लेम आला.
आणि झालंय त्याच्यावर.
आता मी ते माझ्या भावाच्या नावावर केलं, तर आता माझ्या भावाला हाच प्रॉब्लेम येणार. ते म्हणणार की तुमच्या नावावर वोटिंग झालेलं आहे म्हणून.